हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे संडे, तर आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तो कुठे दाखवते तुम्हाला, तर ब्लॉग हा माझा कंटिन्यू करा. तर चला जाऊया आपण आज. चला आपण आता तिकीट काढून घेऊया. इकडे खूप गर्दी आहे म्हणून इथे तिकीट काढलेलं आहे. श्लोक पा तिकीट घेण्यासाठी पहिलाच हात लावून बसलेला आहे. चला आपलं तिकीट आलेलं आहे. चला आपली ट्रेन येईल आता, तर चला आपण जाऊया. आपलं तिकीट काढलेलं आहे आता, चला आपण जाऊया. चला तर आता आपली ट्रेन आलेली आहे, पाहू शकता प्लॅटफॉर्मवर. आज सुट्टी असल्यामुळं संडे ट्रेन पूर्ण खाली आहे, पाहू शकता. इथं बसायला जागा भेटत नसते. आहोत आता बांद्रा, आपण आलेलो आहोत आता बांद्रा स्टेशनला, पाहू शकता. आम्ही बांद्रा स्टेशनला आलेलो, तिथं एक्झिबिशन लागलेलं आहे, तर पाहतोय, पाहू शकता. बांद्रा स्टेशनला, तर बांद्रा स्टेशनचं लोकेशन पाहू शकता, किती सुंदर बनवलेलं आहे इकडे. आलेलो आहोत बांद्र्यामध्ये, तर इथे आहे सलमान खानची बिल्डिंग गॅलेक्सी, पाहू शकता. इथं काय सलमान खान आम्हाला दिसत नाही, पण इथं पोलिसांचा बंदोबस्त तर आहेच. इथं बसलेले आहेत पोलीस वगैरे. चला.
कसं?
या इथे राहतो सलमान खान. तो आज कामाला गेलेला आहे, बाहेर दिसत नाही आहे. मला सुट्टी आहे, संडे आहे, पण त्याला सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे तो नाही येऊ शकत आज. मी आज इकडे आलेलो आहे. सलमान खानला जायला यायला तकलीफ नको म्हणून कष्ट करून.
गप्प बसा यार तुम्ही. ए राव बा, तुला फोटो काढायचा तर व्यवस्थित. पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे, मस्तपैकी भारी वाटतंय. श्लोकला तर खूपच मजा वाटायला लागली आहे ना श्लोक? खूप दिवसाची होती इच्छा इकडे येण्याची, फायनली आलेली मी. खूप सुंदर लोकेशन आहे, मस्त वाटतंय. पाहू शकता किती मस्त वाटतंय आणि म्हणजे खूप छान वाटतंय. सगळीकडे बुट्ट्याचे स्टॉल लागलेले आहेत, पाणीपुरी, पाण्याची बॉटल वगैरे. आता आम्ही आलेलो आहोत इथे शाहरुख खानच्या बंगल्याजवळ. पाहू शकता किती गर्दी इथे फोटो वगैरे काढायला. त्या साईडला सगळे मोठ्या मोठ्या बिल्डिंगीच आहेत, पाहू शकता. आलेलो आहोत इथे BANDRAच्या गार्डनमध्ये.
दोघांना नको घेऊ.
सुंदर असं लोकेशन आहे, शांत वाटतंय. खूप दिवसाची इच्छा होती येण्याची, फायनली आलेलो आहे. मस्त. 6 वाजता गार्डन बंद झाले, तर सगळ्यांना बाहेर काढतायत, पाहू शकता. दिवसाची इच्छा होती वरळी सी लिंक पाहायची, तर फायनली आज पाहून झालेला आहे. म्हणजे खूप मस्त वाटतं, खूप एन्जॉय केला, फोटो वगैरे काढले आणि 6 वाजता गार्डन बंद होतं आहे, त्याच्यामुळं काय आता निघलेलो आहेत लवकर. चला आता जाऊया घरी. चला मित्रांनो, भरपूर एन्जॉय केला आहे आणि खूप थकलेली पण आहे. तर मी माझा ब्लॉग इथे स्टॉप करते, कारण की माझ्या मोबाईलला चार्जिंग राहिलेली नाही आहे. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.